नववर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी मुलांसाठी उच्च कोटीचे उपाय, अथर्वशीर्षाचे नियम कसे पाळावेत. मराठी नववर्षातील ही जी पहिली संकष्ट चतुर्थी आहे त्यानिमित्त बापाच्या आवडतं स्तोत्राचे अथर्वशीर्षाचे पठण कसे करावे याचे नियम जाणून घेऊयात. चंद्रोदय वेळ जी आहे ती 10:30 वाजता आहे. गणक ऋषींनी लिहिलेले हे गणपती अथर्वशीर्षाचे जे स्तोत्र आहे हा एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रामध्ये गणरायाच्या अमृत स्वरूपाचे वर्णन केले आहेत. अर्थात आपण पाहतो तेवढेच गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चनाकणात आहे. दुःख, संकट, विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले गेलेले आहेत. हे सांगताना कनक ऋषी म्हणतात की तू ब्रह्मा, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास राहावा असा गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सान्निध्य असतो. त्यांची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारे आहे. ते रोज म्हटल्यामुळे होणारे लाभ जाणून घेऊया. आपल्या घरातील मुलातील रोज पठण केल्याने त्याच्या बुद्धीमध्ये तळबुद्धी चालेल, शिक्षणात प्रगती देखील होईल. अथर्व या शब्दाचा अर्थ असा आहे की थर्व म्हणजे चंचल व अथर्व म्हणजे जे चंचल नाही ते. शीर्ष म्हणजे डोकं. आपलं डोकं शांत असेल ठेवले तरच आपली जे योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे अथर्व शीर्षाचा पहिला जो लाभ म्हणजे आपले मन, चित्त व शांत ठेवणे. ज्या डोक्यास विचाराचे वादळ सुरू असते व आपल्या घरातील जी मानसिक संतुलन आहे, घरामध्ये वादविवाद होतात, मुलाच्या नोकरीमध्ये प्रमोशन होईल, आजारी व्यक्ती व्यवस्थित होईल, या स्तोत्रा पठणाने स्थिर होते मन. हे स्तोत्र शांत चित्ताने म्हटले पाहिजेत आणि त्याचे जे उच्चार आहे अर्थ समजून घेतले पाहिजेत आणि याचा प्रभाव जो आहे तो लगेचच तुम्हाला जाणवेल. गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्षाचे हे जे स्तोत्र आहे अथर्ववेदाशी संबंधित असल्यामुळे त्याचे महत्त्व भरपूर आहे. त्यात ग चा जो उच्चार आहे तो वारंवार आढळतो. ग हा शब्द नसून हा महामंत्र आहे. त्यात ताकद एवढी आहे की गणपती अथर्वशीर्षाचे सहस्त्रवर्तन केले असता इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात व त्याची फलश्रुतीसुद्धा तुम्हाला मिळत असते. अथर्वशीर्षाचे महत्त्व भरपूर यामध्ये सांगितलेले आहेत. अथर्वशीर्षाचा उच्चार स्पष्ट हवेत. काम करता करता हे म्हणत नसतात, तर देवाजवळ आसन टाकून व्यवस्थित बसून आपलं मन एकाग्र करून स्तोत्र म्हटले किंवा ऐकले पाहिजे. पूर्व दिशेला आसन टाकून आपल्याला मांडी घालून बसायचं आहे आणि स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे, शुद्ध जल टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अथर्व शिष्याचे स्तोत्र म्हणत असताना इतर गोष्टी बोलू नका. स्तोत्राची पवित्र जपण्यासाठी तुम्हाला त्याचे नियम पाळावे.
गणेशाची पूजा करून त्याला वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. स्तोत्रपाठ करत असताना श्रवण करावे किंवा डोळ्या स्तोत्राचे शब्द ठेवावे, जेणेकरून तुमचे मन जे आहे ते इकडे तिकडे भटकणार नाही. स्तोत्राची अवतरणे करताना फलश्रुती सर्वात शेवटी एकदाच म्हणावी. सहस्त्र अवतरणे शक्य तर 3, 7, 9, 11, 21 वेळा अवतरणे करावीत. मात्र जेवढे म्हणाल तेवढे मनापासून म्हणा तरच लाभ होईल. जर मुलाला रोज याचे पठण करायला लावाल तर मुलाची जी प्रगती आहे ती लवकर होते. शैक्षणिक बाबतीत नोकरीमध्ये बढती होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री गणेशाय नमः हा मंत्र एक माळ जप नक्की करावा.